मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जर तुम्ही अर्ज केला असेल आणि तुम्हाला एकही हप्ता आतापर्यंत आला नसेल तर तुमचं नेमकं काय करावं लागणार आहे, तुम्हाला हप्ता कसा मिळणार आहे, तुम्हाला पैसे कसे मिळतील या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, मी चंद्रकांत पाटील तुम्हाला सरकारी योजनेबद्दल माहिती देत राहतो. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुम्हाला सरकारी योजना ही माहिती अपडेट मिळत राहतात. जर तुमच्या मनात कुठल्याही योजनेअंतर्गत कुठलाही प्रश्न असेल तर मला कमेंट करा, मी कमेंटमध्ये नक्कीच तुम्हाला आन्सर द्यायचा प्रयत्न करेल. जर तुम्ही अर्ज केला असेल आणि अर्ज अप्रूव्ह झाला असेल, अप्रूव्ह झाल्याचा तुम्हाला मेसेज सुद्धा आला असेल किंवा वेबसाईटवरती दिसत असेल तुमचा अर्ज अप्रूव्ह झालेला आहे, परंतु तुम्हाला आतापर्यंत एकही रुपया मिळालेला नाही, तर मित्रांनो कदाचित तुमच्या बँकेला तुमचा आधार कार्ड लिंक नसेल, कारण की हे जे पैसे मिळत असतात हे डीबीटीच्या माध्यमातून मिळत असतात, डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर, म्हणजे हे पैसे तुमच्या अकाउंटला न येता आधार कार्डवरती येत असतात. आधार कार्डला जे बँक अकाउंट संलग्न आहे म्हणजे लिंक आहे त्या बँक अकाउंटमध्ये डायरेक्ट येत असतात. तर तुम्ही तुमच्या जवळच्या तुमच्या बँकमध्ये जायचं आणि तुम्ही चेक करायचं की तुमचा आधार लिंक आहे की नाही. दुसरी तुम्हाला घरी बसून तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही चेक करू शकता तुमच्या बँकेला तुमचा आधार लिंक आहे की नाही. तुम्ही डायरेक्ट डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली लिंक आहे, लिंकवरती जा, लिंकवरती तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगितलं आहे कसं तुम्ही तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून चेक करू शकतात. जर तुमचा आधार लिंक असेल तर तुमची बँकेची केवायसी अपूर्ण असेल तर केवायसी जाऊन तुम्ही तुरंत पूर्ण करावी. मित्रांनो, केवायसी साठी तुमचं बँक अकाउंट, आधार कार्ड आणि पॅन कार्ड घेऊन जायचं आणि केवायसी ही पूर्ण करायची आहे. आणि जर तुम्ही आधार कार्ड लिंक केलेले नसेल तर लिंक कसं करायचं हेही मी डिस्क्रिप्शनमध्ये सांगितलेलं आहे. या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.